लोकसभेमध्ये जे विद्यमान खासदार आहेत त्या विद्यमान खासदारांची तिकीट कापण्यात आलेली आहेत. मात्र दुसरीकडे शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे किंवा एक भीतीचं एक वातावरण आपण म्हणू शकतो निर्माण झालेलं आहे की विधानसभेमध्ये सुद्धा अशा प्रकारे चित्र निर्माण होऊ शकतं का, असा एक प्रश्न उपस्थित केला जातो आणि याबाबतची चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत शिंदे गटाचे आमदार sanjay shirsat आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. सर, जसं मी म्हणाले की ज्या पद्धतीने विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे, 5 टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना सुद्धा धक्का देण्यात आलाय, तर विधानसभेमध्ये सुद्धा अशी स्थिती निर्माण होऊ शकते का? कारण तुम्ही आता 50 पेक्षा जास्त आमदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहात.
नाही, हे चर्चा होण्याचं काही कारणच नाही. दोन खासदारचे तिकीट इकडचे तिकडे केले त्याचा अर्थ असं काहीतरी डोंगर कोसळल्यासारखं जे काही बातम्या चाललेल्या आहेत तसं काही नसतं. भाजपमध्ये इतका चेंजेस झाला, कोणी त्याच्यावर बोललं? दरवेळेला या लोकसभेला विधानसभेला असे तिकीटं कापणं किंवा बदल करणं हे अपेक्षित असतं. आणि म्हणून त्यांचा परफॉर्मन्स पाहून चांगला वाईट किंवा तिथलचा आणखीन काही ॲडजस्टमेंट पॉलिटिकल असते त्यावेळेला असे उमेदवार बदलले जातात. म्हणून त्याचा आणि विधानसभेवर डायरेक्ट काही परिणाम होतोय म्हणून आमदार काही घाबरलेत अशातला कोणताही भाग नाही. ही लोकसभा आम्हाला चांगल्या मतानं आणि 45 प्लसचा जो का टार्गेट आहे त्या पद्धतीने लढायची, म्हणून तुम्ही याला त्या अँगलने पाहू नका. आमची युती आणि आमचे शिवसेनेचे सर्व आमदार खासदार हे मजबूतीने या प्रोसेसमध्ये आहेत आणि त्यांना कुठेही घाबरण्याचं काही कारण नाही.
पण ज्या पद्धतीने आता चित्र निर्माण झाले, जे चांगले खासदार आहेत त्यांच्या विरोधात सर्वे आल्यामुळे त्यांच्यावरती टांगती तलवार आहे, तर हे सगळं चित्र किंवा असं होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नाही नाही, तसं काही नाही. शिंदेसाहेब मजबूत आहेत, ते योग्य ते निर्णय घेतात आणि त्याच्याबद्दल अधिकाराचं काहीच कारण नाही. शिंदे साहेबांचा निर्णय हा कार्यकर्त्याच्या बाजूने असतो, कार्यकर्त्याला फेवर करणार असतो. त्यांना विरोध करण्यामध्ये शिंदे साहेबाला काय
पण तुम्ही सगळे अलर्ट झाले असणार.
अलर्ट कसला? आम्ही तर अलर्ट आहोतच पहिल्यापासून. आम्ही अलर्ट आहोत म्हणून तर आज टिकलेलो आहोत. आणि म्हणून लोकसभेला असं झालंय म्हणून विधानसभेला काय होईल किंवा लोकसभेला झालं तसं काही नाही म्हणून विधानसभेला काय होईल ह्या भ्रमात कोणी राहू नये. आम्ही त्यावेळेच्या परिस्थितीनुसार तो योग्य निर्णय सुद्धा घेण्याची ताकद आमची आहे.
म्हणजे जर काही रसिके झाले किंवा काही झालं तर तुम्ही तेव्हा भूमिका घेण्यासाठी रेडी आहात?
बघा, प्रत्येकाला आपापले राजकीय करिअर पाहायचं असतं, त्यावेळेला मग त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा प्रत्येकजण ठरवत असतो आणि अशी वेळ आमच्यावर येणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर विधानसभेमध्ये आमच्यावरती अशी वेळ येणार नाही याची खात्री आम्हाला आहे, अशी प्रतिक्रिया sanjay shirsat यांनी दिली आहे. Seema Adhe, Lokmat digital, Mumbai.